नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Study Masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण 22 सप्टेंबरच्या चालू घडामोडीचे काही क्वेश्चन बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. आपला पहिला क्वेश्चन, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो NCBच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर या क्वेश्चनचे करेक्ट आन्सर आहे अनुराग गर्ग. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, महाराष्ट्र रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटीच्या अध्यक्षपदाचा कारभार कोणी स्वीकारला आहे? तर या क्वेश्चनचे करेक्ट आन्सर आहे मनोज सौनिक. त्यानंतर पुढचा प्रश्न, IPS अधिकारी अनुराग गर्ग यांची कोणत्या संस्थेच्या महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे? तर आपण आताच पाहिले होते, NCB, narcotic control bureau. त्यानंतर पुढचा प्रश्न, IPS अधिकारी अनुराग गर्ग यांची NCBच्या महासंचालकपदी नियुक्ती झाली असून ते कोणत्या केरळ अधिकारी आहेत? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे हिमाचल प्रदेश. ते हिमाचल प्रदेशचे या राज्यातील केरळचे अधिकारी आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रत्यक्ष करारांच्या वादावर तोडगा म्हणून घोषित करण्यात आलेली विवाद से विश्वास 2.0 योजना देशात कधीपासून अंमलात येणार आहे? तर याचे करेक्ट आन्सर आहे 1 ऑक्टोबर 2024 पासून अंमलात येणार आहे. पुढचा प्रश्न, नुकताच खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेट संघाच्या गोलंदाजाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 400 बळींचा टप्पा पार केला आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे जसप्रीत बुमराह. त्यानंतर पुढचा प्रश्न, जसप्रीत बुमराह हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 400 बळी घेणारा कितवा भारतीय क्रिकेट खेळाडू ठरला आहे? तर याचे आन्सर आहे सहावा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र ST महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर भरत गोगावले यांची महाराष्ट्र ST महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणता देश प्रथमच विश्व सहकारी परिषदेचे यजमानपद भूषवणार आहे? तर आपला भारत देश प्रथमच विश्व सहकारी परिषदेचे यजमानपद भूषवणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जागतिक सहकारी परिषद 25 ते 30 नोव्हेंबर 2024 दरम्यान कोठे आयोजित करण्यात येत आहे? तर हे नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कुष्ठरोग मुक्त होणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे?
तर जॉर्डन हा देश कुष्ठरोगमुक्त जगातील पहिला देश ठरला आहे. जॉर्डनबद्दल माहिती बघूयात. जॉर्डनची राजधानी आहे अम्मान. त्याचे सध्याचे राजा आहेत राजा अब्दुल्ला दुसरा. पंतप्रधान झालेले आहेत जाफर हसन आणि जॉर्डनचे चलन आहे जॉर्डन दिनार JOD. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केली आहे? तर हे महाराष्ट्र राज्याने केलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय शांती दिवस कधी साजरा करण्यात येतो? हा 21 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो. तर या 2024च्या आंतरराष्ट्रीय शांतता दिनाची थीम होती की शांततेची संस्कृती जोपासणे. ही आंतरराष्ट्रीय 2024च्या आंतरराष्ट्रीय शांतता दिनाची थीम होती. त्यानंतर पुढचा प्रश्न, 14वी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर पंजाब राज्याने पटकावलेले आहेत. त्यानंतर हॉकी इंडियाबद्दल माहिती बघू. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. अध्यक्ष आहेत दिलीप तिर्की. त्यानंतर पुढचा प्रश्न, जागतिक अल्झाइमर दिन कधी साजरा करण्यात येतो? तर जागतिक अल्झायमर दिन हा सुद्धा 21 सप्टेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने चामरान 1 हा नवा उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर याचे आन्सर आहे इराण. इराण या देशाबद्दल माहिती बघू. इराण या देशाचे अध्यक्ष आहेत मसूद पेजेश्कियान. त्यानंतर राजधानी आहे तेहरान. चलन आहे इराणी रियाल. त्यानंतर पुढचा प्रश्न, शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी आणि किमतीतील अस्थिरता नियंत्रित करण्यासाठी PM आशा योजना सुरू ठेवण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची किती कोटीची मंजुरी दिली आहे? तर एकूण
एकूण 35,000 कोटीची मंजुरी दिली आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न, सिंधू पाणी करारांचा फेरविचार करण्यासाठी भारताने कोणत्या देशाला नोटीस पाठवली? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे पाकिस्तान. तर सिंधू पाणी करारांचा फेरविचार करण्यासाठी भारताने पाकिस्तान देशाला नोटीस पाठवलेली आहे. त्यानंतर पुढचे प्रश्न, विशाखापट्टणम येथे नव्या दिव्यकला मेळाव्याचे अनावरण झालेले आहेत. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा लास्टचा क्वेश्चन, सरकारी फेरो स्क्रॅपचा धोरणात्मक खरेदीदार म्हणून जपानच्या कोनोइके ट्रान्सपोर्टला सरकारची मान्यता दिलेली आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा टेस्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे? मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.